शिक्षण म्हणा किंवा नोकरी बऱ्याच मुली आपल्या कुटुंबापासून दूर भाड्याच्या घरात राहतात खर्च विभागला जावा म्हणून मुलं मुली एकत्र राहतात अशाच नऊ मुली एकत्र एका भाड्याच्या खोलीत राहत होत्या पोलिसांनी एकदा त्यांच्या घरावर धाड टाकली त्यानंतर जे दृश्य दिसलं ते पाहून पोलीसही हदरले पाटण्याच्या बिर्ला कॉलनीत गेल्या सहा महिन्यापासून नऊ मुली भाड्याच्या घरात राहत होत्या मुली सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथंच राहायच्या आणि मग बाहेर न जाता फोनवर बोलत राहायच्या पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी छापा टाकला खोलीतील दृश्य पाहून सर्वजण थक्क झाले पोलिसांनी एकूण नऊ मुलींना अटक केली आहे मुली एका बनावट कॉल सेंटरमध्ये काम करत होत्या या बनावट कॉल सेंटरचा संचालक फैजान हा फुलवारी शरीफ येथील रहिवासी आहे फैजानने स्वतः मुलींना त्याच्या बनावट कॉल सेंटरमध्ये कामावर ठेवलं होतं मुलींसोबत काही तरुणीही हे काम करत होते आरोपी प्रत्येकाला दरमहा दीड ते दोन लाख रुपये पगार देत असे चौकशी दरम्यान मुलींनी सांगितले की त्या कॉल सेंटर असल्याचं समजून कामावर आल्या होत्या नंतर ही टोळी सायबर फसवणूक करत असल्याचं निष्पन्न झालं ऑनलाईन शॉपिंगच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक करणाऱ्या बनावट कॉल सेंटरचा पाटणा सायबर पोलीस स्टेशनने पर्दाफाश केला जेव्हा एखादा ग्राहक ॲमेझॉन फ्लिपकार्टसारख्या वेबसाईटवरून खरेदी करत असे आणि वस्तू परत करत असे यावेळी त्यांना पैसे परत मिळण्यात अडचण आल्याने त्यांनी संबंधित वेबसाईटच्या कस्टमर केअरला फोन केला या टोळीने अनेक ई कॉमर्स कंपन्यांचा बनावट वेबसाईट तयार केल्या होत्या त्यामुळे ग्राहकांचा फोन त्यांच्यापर्यंत पोहोचायचा बसलेली तरुणी पैसे परत करण्याच्या बहाण्याने ग्राहकांकडून आधार कार्ड पॅन कार्ड आदींची मागणी करत असे त्यानंतर ती ग्राहकांच्या मोबाईलवर रिमोट ॲक्सपेस ॲप इन्स्टॉल करून त्यांच्या खात्यातून पैसे काढायचे